पाय करतात बयाचा मार बघून अंगावर पाठवला करायला म्हणजे स्वतःच्या त्याला मारायचं उद्देश हा उद्देश कापर्यंत सामूहिक तट राहला सगळ्यांना आणि त्यांना मार त्यांच्या पाठीवरती पूर्ण परंतु आल्याच्या नंतर अशी माहिती मिळाली की डॉक्टरांनी काहीतरी दिलं डॉक्टर अपेक्षा नाही त्यांनी

जरी खून केला तरी आम्ही बाकीचे मदत करणारे त्यांना आम्ही सहार्थ होत नाहीत आमचं काय होत नाही असं त्यांचा गैरसमज झाला म्हणून या घटना व्हायला होत्या आणि या घटना जर थांबवायच्या असल्या तर इथून माझ सरकार पक्षाच्या प्रतिनिधी सरकारने विशेष करून मुख्यमंत्री पूर्वी सांगितले ते आरोग्य वाचवायला नको होते संतोष घ्यायच्यामध्ये आता किमान याच्यातल्या तरी वाचून आता त्यांना सगळ्यांना मोका लावा यांच्यावरती यांनी म्हणजे कोणच याचा उद्देश सांगितलं आणि एक विशेष सांगतो महत्वाचं अल्पवयमके येते येत असं म्हणून कुठलाही विशेष करून दिडच्या पालकमंत्र्यांना मी होऊ देऊ न आणि आता मराठा समाजाला एक माझी विनंती आपल्या सगळ्या कामाच्या बाबा किती दिवस जात असत मारल्यावर मी हे प्रकरण आता गांधीऱ्यान घेतलं विड्याच्या बांधवाच्या साक्षीनं राज्यातल्या मुख्यमंत्री पडून सांगतो दोनही उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना सांगतो पालकमंत्री म्हणून आदित्य दुसऱ्यांदा सांगतो मी हे प्रकरण आता गांभीर्यान घेतलं आम्हाला असं वाटलं होतं की हे धडा घेतील आणि सुधरतील पण हे काय सुधारायचा अंदाज दिसत नाही गुंडाची टोळी हिचा नायनाट आम्हाला करावा लागणार आणि मी मराठा समाजाला जाहीरपणाला सांगतो आता आपल्या लिद्राशी मारून टाकणार आपल्याला भेटायचे किती दिवस की कि उंदरात कायम संपावं लागणार आहे आता त्याच्यासाठी शंभर ते दोनशेच्या आसपास प्रतिष्ठित राजकीय लोक आहेत आमचे काही काही सामाजिक आहेत यांच्याशी बीड जिल्ह्यातल्या लोकांशी मी चर्चा करणार याचं कारण आहे आता यांचा या टोळीचा नायनाट नायन करावा लागणार आहे आपल्याला त्यांनी यांना आता यांच्यावरती प्रहार करणं गरजेचं आहे सरकार का यांना संपित नाही अजिबात संपित नाही त्यामुळे आता हे आम्हाला संपावं लागणार आहे आणि ते मात्र मी आता मनावर घेतलेलं आहे म्हणून मराठा समाजाच्या प्रमुख जे दोनशेचे दीडशे दोनशेच्या प्रमुख भेट दिले होते त्याची चर्चा करणार आहे याच्यासाठी करणारे त्यांनी उद्या म्हणून इतकं भयानक दृश्य आम्हाला बघावं लागत महत्वाचा विषय तुम्हाला अगोदर क्लिअर करू द्या कारण मी हे गांभीर्यानं आणि शिरेत बोलतो हे जर आमचे डेकर असते आणि सरकार जर आम्हाला वाटलं होत त्यांनी सांगितलं नाही वाटलं होतं आम्हाला हे सुधरतील पण हे सुधरत नाही म्हणून मला आमच्या आता प्रतिष्ठित हे राजकीय सामाजिक मोठाले घराने यांना बोलायचं आणि यांच्या कानावरती टाकायचे आता मात्र सुट्टी देऊन चालणार नाहीये कारण आम्ही किती वेळ नुसतं भेटणार आहे आलं की भेटायचं त्याला विचारायचं तुम्हाला कसं चाललंय काय चाललंय आणि निघून जायचं हे पोरं मरायच्या थांबायचं असतील तर ही टोळीचा नायनाट करावा लागतो कारण नेत्यांना आमच्या प्रतिष्ठित नेते ना, म्हणणार नाही मी त्याला प्रतिष्ठित हे आमचे लोक आहेत घरानेत शंभर दीडशे त्यांना सांगणं याच्यासाठी गरजेचं आहे की त्यांना उद्या असं वाटू नये एवढी भयानक परिस्थिती आम्हाला बघावं लागेल कारण मी ती परिस्थिती मात्र करावी लागणारे मला हे समाजाला सुद्धा सांगतो तुम्हाला ही परिस्थिती आता करावं लागणार आहे यांना थांबायला यांचा नायनाट करावं लागणार आहे आपल्या जे उचलायची उचलावं लागणार आहे त्याच्याशिवाय पर्याय नाही फक्त पुन्हा त्याच सांगतो याच्यासाठी आहे आमच्या लोकांना की त्यांनी उद्या आम्हाला म्हणू नये किंवा बघताना त्यांचं आन्सर करू नये मी हे जबाबदारी स्टेटमेंट करतो आणि मी ज्यावेळेस बोलतो ना त्यावेळेस करतो मी सोडत नाही फक्त त्यांच्या कानावर मात्र एकदा टाकतो कारण इतकी विदारक परिस्थिती झाली इतकं भयावह वातावरण झालं सुद्धा वाटत नाही असे शब्द त्यांच्या राहणार आहे फायदा सुद्धा वक्तव्य केलं होतं की ज्या याची पार्श्वभूमी पाहिली जाईल आणि त्याच्या मोक मोका आता काय परिस्थिती बघायची त्याची मेलेला बघायचं होता काजितदा शिवत्या गुन्हेगा नाहीत ना त्याची पार्श्वभूमी त्यांची पार्श्वभूमी दिसत नाही होता मला अशी मार आहे आम्ही सांगितलं कोणा कोणा आजी दादाला सांगितलं मुख्यमंत्री फडणवीसांना सांगितलं शिंदे साहेबाला तुमच्या माध्यमातून सांगतो आम्हाला वाटलं हे सुधरते आम्हाला जे पाऊल उचलायचं नव्हतं ती उचलायची वेळ आली आमचा बी नावे एक दिवसात यांचा सगळा काटा काढावा ला लागणार या टोळी राज्यभरात दादा उद्या बंदचा बीड जिल्ह्यामध्ये काय सांगतो बंधन निषेध नोंदले नुसतं फेसबुक फेसबुक व्हॉट्सअप ला आम्ही तुमच्या मागे म्हणून उपयोग आम्ही येणार भेटून जाणार सगळे त्याला उपयोग हे एका दिवसात काटा संपवावा लागणार आहे कारण हे काय असे थांबत नाहीत आता हे टोळी मुळा जाळा सकट जिचा नायनाट झाला ना आणि ती आता लोक म्हणून आम्हालाच करावं लागणार आहे त्यांना सुधारायची संधी दिली पण हे सुधारले नाही एकीकडे वाटतं आमच्यातले ताकद आहे आमच्यातले माज माझे आता आम्ही बोलायचं असं वाटतं का आता करायचं वाटतं का की पालकमंत्री कमजोर झाली असं वाटतं का पकड होती का पकडच नाही त्यांनी चिमटे चिमटे पकडी दौरा तर पहिले आरोपी संतोष भायाच्या प्रकरणात ते सुटलेच नसते आरोपी कसे झाले ते जर झाले असतील तर हे लोकांना आमच्या समाजाच्या लोकांना बघावं लागलं नसतं म्हणून आम्हाला असं वाटलं होतं हे सुधरती कारण आम्ही सांगितलं होतं याच्यानंतर तुमच्या टोळीला कृत्य करायचं थांबायचं दोघांनी पण सांगा मला वाटतं बहुतेक सांगितलं नाही त्यांनी मोकाट सोडले असा दिसतोय आता मोकाटाचा बंदोबस्त कसा करायचा ना मराठ्यांच्या आवला दिला माहिती फक्त आम्ही एकदा सांगतो त्यांना आता आमच्या लोकांना कारण त्यांनी आम्हाला उद्या म्हणून नाही काय विदारक आणि भयानक परिस्थिती झाली डोळ्याला बघू सुद्धा नाही कारण तितकं वाईट आम्ही करू शकतो आमच्या पोरामध्ये अजय दादांचा दौरा आहे आपण त्याला त्या भेटणार का आपण त्याला त्यांना भेटणार का ते राष्ट्रपती या संदर्भामध्ये काय करायचं त्यांना भेटू लोक झाले त्यांना निवडून टाईम लागतो तुम्हाला माहित नाही राव त्यांना फक्त मराठी निवडून येतो लागतो एकदा अंगावर गुलाब पडला पपराने लोटली ही त्यांची शिस्त आम्ही घडलं त्या दिवशी त्यांच्या लोकांना फोन केला होता पण त्याला वेळ नाहीये गोरगरीब गोर मराठ्यांचं काम करायला त्याच्यामुळं ते जर तितके खुनशी येत ते जर तितके स्वाभिमानी तर आम्ही मराठी आम्ही बी स्वाभिमानी तिथं काय असणार पाऊल पुढचं पाऊल सरळ सांगितलं भेटायचं मला वाटतं आता बंद केलेलं बरं राहील लोक हे मारीत राहतील आणि आम्ही नुसतं भेटत राहायचं नाट केलेला बरा शंभर दोनशे आमचे घरा त्यांच्या टाकाव कारण उद्या त्यांनी म्हणूनही तुम्ही इतकं पाऊल उचललं कारण इतके मोठं बरेच आम्हाला माहिती राज्यात एकाच दिवसात काट वाजित आम्ही यांचा था। यांना थांबायचं सुधाराय संधी दिली हे सुधारले नाहीत ह्या पावलाशिवाय पर्यायाने त्यांच्या दोन्ही लोकांना आम्ही सांगितलं होतं की दोघंही दो तुमच्या लोकांना समजून सांगा असे कृत्य करू नका पण बहुतेक त्यांनी मोकाट सोडले याचा अर्थ संपून घ्यायचं दिसतंय आम्ही पण काही जण संपवायला तयार त्याला नावे लाजे हे टोकाचे शब्द मी कधी वापरत नाही तर मला जाणीवपूर्वक वापराव लागतोय तर आमचे लेकर मरायला लागले की बापरे त्याचा कसा वेळोय का पोरांना नव्हतं सुद्धा आहे ना इतक्या प्रूर तुम्ही हत्या जर घडून आणणार असले तर तुमच्या ह्या सुळसुळाटाचा तु नायका आम्हाला करावा लागणार आहे फक्त भीषण परिस्थिती आधीच होऊ नये भया खूपच हृदारक परिस्थिती झाली डोळ्याने बघू सुद्धा नाही असं आमच्या काही लोकांना वाटू नये म्हणून त्यांच्या कानावर आम्हाला टाकणं एकदा गरजेचं आहे मला वाटलं म्हणून जिल्ह्यात दिलं मला भीड दिलेलं आमच्या प्रमुख सांगायचं नव्हतं पण ते उद्या त्याला काय असत त्यांना लीक या आपलं असं वाटलं पाहिजे म्हणून त्यांच्या कानावर टाकणं गरजेचं हे थांबावं लागणार आहे आता होऊ ते थांबत नाही पुन्हा पुन्हा सांगता आम्हाला वाटलं होतं संतोष भाई नंतर हे सुधरतील पण हे सुधरले नाही होऊन जाऊ दे आता होऊन जाणार फक्त मला एकदा आमच्या प्रतिष्ठित लोकांना सांगू द्या आणि बघूच राज्यात किती येतं तुमची पोळी केवढी घे आणि किती घे एकाच दिवसात काटावा जातो काहीच बघायचं पळणी विशेष एक अधिकारीच नेमायची वेळ आली का सकाळी खासदार भेटून दिले खासदार अशी प्रक्रिया दिली की पळीत एक एस पी लेव्हलचा वेगळा अधिकारी साठी असावा सगळे सा। बदलणंच आहेत एक बदल दोन बदल होसपी साहेबांनी सध्या तरी सांगितल्या बरोबर त्या दिवशी ऍक्शन घेतली आरोपी पण पकडले गुन्हे पण सगळे दाखल केले कुठच्याही काळात ते करतील कलेक्टर साहेबांनाही मी बोलणारे आता एसपी साहेबांनाही पुन्हा आहे की मोठ्यात गेलेच माहिती त्या दिवस चांगलं काम केलं त्यांनी ताबडतोब आरोपी पकडले त्यांना फरार व्हायला जागा मिळाली नाही पण चुकी द संतोष भाईच्या प्रकरणात जर ते पन्नास सात जण आरोपी केले असतील तर हे माग करायला राहिले नसते आणि आता ही सरकार मला वाटते थांबवत नाही आणि त्यांचे दोन लोक आहेत ते सुद्धा बहुतेक त्यांना समजून सांगत नाही तर मग त्यांना जी दिवस उगवायला नको होता तो दिवस त्यांना उगवायचा वाटतो धन्यवाद